कसे आहात सगळे? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. बघा, मी थोडंसं पुढे मागे झाली आहेत व्हिडिओ, म्हणजे मी बोलवण्या बोलण्याचा प्रयत्न केला होता, मग थोडंसं स्किप आवाज बसलेला आहे, समजून घ्या. बघा, माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी दाबा. कमेंट जरूर करा. बघा, मी दाखवले आहे.
हॅलो my to family, कशा आहे सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. माझे डेली ब्लॉग येतात ह्या चॅनलवरती. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
बघा, मी राशनच्या तांदूळापासून मस्त अशी खुश काय म्हणतात मस्त अशी मऊ लुसलुशीत अशी इडली बनवली आहे. मी तांदूळ काल धुवून असं दोन म्हणजे दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ मस्त असं धुवून भिजू घातले होते आणि तीन घंटे तीन ते चार घंटेच्या नंतर वाटून ठेवले होते संध्याकाळी. संध्याकाळच्या नंतर सकाळचं हे बॅटर बघा असं मस्त असं फुगलेलं आहे. मी सकाळी नाश्त्याला डोसे वगैरे बनवून दिले त्याच्यातले आणि नंतर कोथिंबीर वगैरे थोडीशी टाकलेली आहे मी मध्ये कट करून. खूप छान असं बॅटर झालं होतं. मग आता तुम्हाला दाखवत आहे मी इडली बनवून. बघा, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. मस्त अशी स्पंजी अशी इडली. आणि हां, फक्त आपण काय कोणाकोणाचं काय होतं, मस्त असं बॅटर बनतं, सगळं बनतं, परंतु स्पंजी वगैरे होत नाही इडली. आपण जर जास्त कुक केलो म्हणजे शिजवलो इडली, वाळव जर ठेवलो तर असं जास्त चिटकते वगैरे. त्यासाठी काय करायचं, आपण फक्त दहा दहाच मिनिट, हो दहा ते बारा मिनिटच ल शिजवून घ्यायचं बरं, कुक करून घ्यायचं. त्यासाठी मग मस्त अशी फुगते आपली इडली पण छान होते. बघा, अशा प्रकारे मी आता तेल वगैरे लावून घेतलेलं आहे आपल्या भांड्यांना मस्त. मग असं दोन चमचेच बसत आहेत मध्ये बीट, मग ती भरून घेतलं तेल लावलेलं मस्त. आणि का कारण तेल लावल्याच्या नंतर बस असं छान असं ब्रशनं लावून घेतलेलं आहे, चिटकत नाहीत जास्त, बरोबर ना. आणि मी प पाणी आधीच ठेवलं होतं गरम करायला, खूप उकळी आली होती म्हणून गॅस मी बारीक बंदच केला. आता भरल्याच्या नंतर चालू करून मग मी ठेवेन. बघा, कम तुम्ही कशी करते, कोणत्या पद्धतीने करता इडली हेही कमेंट करून जरूर सांगा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर जर नवीन असाल तर. माझे असेच नवनवीन ब्लॉग, नवनवीन शिलाई ब्लॉग आणि ट्रॅव्हल ब्लॉग येतच असतात. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. बघा, जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि एक वेळेस कमेंटही करा. जर तुम्हाला जर आवडली माझी रेसिपी तर कमेंट करू जरूर सांगा. जरी आणखीन याच्यामध्ये मी काही बदल करू शकते ही पण सांगा, सजेशन देत जावा. तुमचा खूप छान असा सपोर्ट भेटतच आहे मला. आणखी मनापासून सगळ्यांचं धन्यवाद. खूप साऱ्या माझ्या गोडताई आहेत ना, दादा आहेत, सगळ्यांचं मनापासून मी आभारी आहे. बघा, अशी मस्त अशी फुगली आहे आपली इडली, किती छान झाली आहे. आपल्याला दिसायला इतकंच पाच ते दहा मिनिटाचा व्हिडिओ दिसतोच, परंतु ह्याच्या पाठीमागची जी मेहनत आहे, जे यूट्यूबर आहे त्यांना माहीतच आहे. आणि मेन जे रेसिपीचे ब्लॉग असतात ते तर असतात असं झंझट बरं का, कारण पाच ते दहा मिनिटाचा स्वयंपाक आपला कमीत कमी एक ते अर्धा तास लागून जातो स्वयंपाकाला बरं ह्या. आणि गडबडीच्या टायमाला तर होतच नाही शक्य, तेवढ्यातून पण आपण रेसिपी बनवतो, व्हिडिओ बनवतो, टाकतो. त्याच्यानंतर काही कुठे आपले कमेंट किंवा आपलं काही असं थोडंसं वाव मिळतो, बरोबर ना? ज्यांनी आता यूट्यूब ह्याच्यामध्ये आहेत त्यांना माहीत आहे की काय आपली मेहनत असते. बघा मस्त अशी मी आधी बघितली चमच्यानं किंवा काडीनं असं बघायचं असतं. जर पीठ जर लागलं चाकूला वगैरे तर कच्ची आहे म्हणून समजायचं, जर नसले लागलं कोरडा जर निघाला तर मस्त असं कुक झालेलं आहे आपली इडली. बघा अशा प्रकारे मी प रुमाल आहे माझा स्वच्छ असा, मग त्या रुमालानं मी वरती काढून घेतलेली आहे. त्याला पाच ते दहा मिनिट थंड होऊ द्यायचं. जर आपण गरम गरम करण्याचा प्रयत्न जर केलो तर ती भांड्याला चिटकून बसते. मी पहिली एक दोन काढून दाखवली तुम्हाला की ती चिटकलीच होती. लेकरं गडबड करतात, असे काही नवीन रेसिपी बोलले ना लेकरं गडबड करतात, बरोबर आहे. मग आता बघा गरमच आहे तरी पण मी तुम्हाला काढून दाखवतच आहे. बघा लेकरांना मी काढून लगेच सर्व पण केलं. मी चटणी बनवलेली आहे, शेंगदाणे, खोबर आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता, कोथिंबीर मिक्स करून मस्त अशी क चटणी केलेली आहे. त्याची रेसिपी मी प परवा दिवशीच्या ब्लॉगमध्ये दाखवलीच आहे. जर तुम्हाला बघायची असेल तर त्या डिस म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन त्याची लिंक, जर बघायची असेल तर बघून घ्या. आणि मस्त असं इडली कशी झाली कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले डेली ब्लॉग येतात ह्याच टायमाला आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. असेच छान छान रेसिपी येतच असतात. आणखीन माझ्या याच्यात काय आणखी मी बदल केला पाहिजे, आणखीन काय तुमचं सजेशन जर असेल तर तुम्ही प्लीज कमेंट करून जरूर सांगा. किती छान अशी म मऊ लुसलुशीत आणि एकदम टमटम बॅटरमध्ये छान झाली होती.
मस्त अशी मी कोथिंबीरमध्ये टाकली होती.
मस्त असा तडका दिला आहे मोहरीचा आणि कढीपत्त्याचा. खूप छान अशी च चटणी झालेली आहे. व्हाईट आणि व्हाईट चटणी पण होते, परंतु लेकरांना अशीच आवडते म्हणून मी कोथिंबीर घालते मध्ये. लेकरं कोथिंबीर आणि कढीपत्ता काढून टाकतात, म्हणून मी काय करते चटणीमध्येच ॲड करते आणि मस्त असं ग्राइंड करून त्याला छोटासा एक तडका द्यायचा मोहरी आणि कढीपत्त्याचा. खूप छान अशी रेसिपी झाली आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.